लक्ष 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 लक्ष.
निफाड येथे समाजभूषण पुरस्कार सोहळा उत्साहात पार पडला. माणुसकी फाउंडेशनच्या वतीनं श्री छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संयुक्त जयंतीनिमित्त भव्य समाजभूषण पुरस्कार सोहळ्याचं आयोजन करण्यात आले होते. हा कार्यक्रम माजी उपमुख्यमंत्री छगनरावजी भुजबळ यांच्या हस्ते संपन्न झाला. या सोहळ्यात विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या मान्यवरांचा समाजभूषण पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. उपस्थित सर्व मान्यवरांचा माणुसकी फाउंडेशनच्या वतीनं पुष्पगुच्छ व शाल श्रीफळ देऊन सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात राष्ट्रपुरुषांच्या प्रतिमा पूजनाने करण्यात आली. या कार्यक्रमाचे आयोजन माणुसकी फाउंडेशनचे संस्थापक सागर निकाळे यांनी केलं होतं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ नेते शिवाजीदादा ढेपले हे होते, तर प्रमुख अतिथी म्हणून मराठा विद्या प्रसारक समाजाचे सभापती बाळासाहेब क्षीरसागर, डॉक्टर सुजित गुंजाळ, मधुकर शेलार, सुप्रसिद्ध कवी राजेंद्र सोमवंशी, भाऊसाहेब भवर, धारणगावचे पोलीस पाटील राहुल सोनवणे, पांडुरंग कर्डिले सर, निंबाजी निकाळे, अण्णा पाटील बोरगुंगे आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी दिगंबर वडखुळे, ज्ञानेश्वर सांगळे, रवींद्र आहिरे, रामभाऊ आवारे, मुकुंद आवाड, किरण आवारे, किशोर बस्ते यांनी मोलाचं सहकार्य केलं. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुहास सुरळीकर यांनी अत्यंत प्रभावीपणे केले. या प्रसंगी बोलताना छगनरावजी भुजबळ यांनी आपल्या मनोगतातून माणुसकी फाउंडेशनच्या कार्याचं कौतुक केलं व अशा सामाजिक उपक्रमाची आवश्यकता व्यक्त केली.
आपण साहेबांचे सन्मान मनपूर्वक धन्यवाद. पुढील सन्मान आपण करूयात कार्यक्रमाचा. उपनगराध्यक्ष आदरणीय, यानंतर आपण धन्यवाद साहेबांच्या हस्ते प्रातिनिधिक स्वरूप.
माणुसकी फाउंडेशनने छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिराव फुले, बाबासाहेब आंबेडकर यांच्या संयुक्त जयंतीनिमित्तानं हा जो समाजभूषण पुरस्कार आणि सन्मान सोहळा आयोजित केलेला आहे, त्या कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री शिवाजी दादा ढेपले, आयोजक सागर निकाळे पत्रकार, दिगंबर वडघुले निफाड तालुका अध्यक्ष, भाऊसाहेब अवध, अनिल फुंदे, मधुकर शेलार, राजेंद्र सोमवंशी, शेखर देसाई आणि इतर ज्यांनी निकाळे यांनी त्यांना सहकार्य केलं ते सर्व कार्यकर्ते, माझ्या बांधवांनो, भगिनी मातांनो, पहिल्यांदाच आता म्हणजे याच्यानंतर आपला कित्येक लोकांना पुरस्कार मिळणार आहे, तर या ज्यांना ज्यांना हा पुरस्कार मिळतो आहे त्या सर्वांचं मी आताच आगाऊ अभिनंदन करतो. आणि ज्यांना पुरस्कार मिळाले नाही, जे फक्त हजर आहेत, त्यांना विनंती करतो की तुम्हाला सुद्धा असा पुरस्कार मिळाला पाहिजे पुढच्या वर्षी. यासाठी आपण सुद्धा असेच माणुसकीचे प्रयत्न करावे, म्हणजे आपल्याला सुद्धा मिळेल. ऑक्टोबर एकोणीसशे पस्तीस साली दुसरी भूमी आहे जिथे त्यांनी दीक्षा दिली, नागपूरची ती दीक्षाभूमी. आणि तिसरी भूमी त्यांचं महापरिनिर्वाण झालं म्हणजे ते गेले ती चैत्यभूमी मुंबईला. म्हणजे आपल्या मतदारसंघामध्ये एक महत्त्वाचा इतिहास घडलेला आहे. म्हणून जिथे आज आपण तिथे स्तूप उभे केलेले आहेत, उपोषण केंद्र उभे केलेले आहे.
रामभाऊ मौले, बापूसाहेब केशवराव जाधव, सागरजी, सचिन तासकर, बापूसाहेब ठाकरे. आता बसून घ्या कृपया, बसून. भडांगे, बाळासाहेब कापसे, कापसे सर या.